नमस्कार मित्रांनो, ह्या बघा आमचा रात्री वाडा इथं बोरी आहे तिच्या गायराण्यामध्ये बसला आणि आज निघालाय मोर. तर किसन आणि अर्चना बिराडावर आहे. ते गोड्यावर बिराड घालून पुढच्या मजलीला येतील आणि बाण आणि मी मेंढरा घेऊन निघालोय. तर किसन पण आता जरा बाजाराला चाललाय. काय काय बाजार आणणार आहे?
पुढं तेल, मीठ, साखर, बुकणी, परत तांदूळ वाईच,
<laughs> तर चाललाय किराणा माल आणायला.
साबण, निरमा.
तर आता वाडा आपला कोकणापासून निघालाय.
किराणा माल आणायला.
तर आता इथं जवळ भुलेश्वर घाटाच्या जवळ आलाय. तर आज घाट पण चढायचा विचार आहे. मग आता संध्याकाळी पाऊस येतो का काय होतंय, जर पाऊस आला तर मग आम्ही घाटाच्या पायथ्याला बसू आणि जर नाही पाऊस आला तर मग घाटाच्या वर जायचा विचार आहे, नाही का?
लवकर नाही गेल्यावर मग कशी जाते ती?
असं आहे. आता हे पावसा पाण्याचा दिवस इथं पाऊसमध्ये आधी आला की मग तिथं थांबायला लागते, या मेंढरं पण थांबवायला लागते, ते बिराड पण उभं करायला लागते पावसात.
उरकण्यावर पण आहे ना.
तर एवढा सगळा बोजा बिसताना अर्चना आणि किसन घेऊन येणार ते पुढं आणि आम्ही दोघं जण मेंढराकडं. छत्री पण आणली हा. कधी पाऊस कधी पाणी.
हॅलो,
बाणाला रेनकोट घेतलाय आणि अर्चनाला पण एक रेनकोट घेतलाय.
बोरी
अर्चना घातला होता काल पावसात,
अहो त्या बियाण्यातच नाही, पोत्यात राहिला.
<laughs> मग आणून तरी काय उपयोग आहे.
डायरेक्ट ह्याला येतोय काय त्या कोंड्याला, कोंड्याला
होईल की का तरी काय पाऊस अजून 4 महिने.
तर आज वाडा आमचा भुलेश्वर घाट चढून पुढं पुरंदर तालुक्यामध्ये जायचा विचार आहे.
नाही नाही, लय लांब
तर चालली अर्चनाची ही उरकून घ्यायची तयारी.
कोंड्याला किंवा घाटाच्या किंवा घाट.
मग जाऊ का अर्चना?
बरोबर. दूध पेता होय दूध?
दूध आहे का?
आहे आहे, घेता येत नाही घेता.
जरा मेंढरा दबावर म्हणा, मी आलो म्हणा पळत मागणं.
वाय वाय, थांबावा 2 मिनिटं.
बाण आहे जरा गावामध्ये गेली बांगड्या भरायला. तर किसन पण बाजार कराय गावामध्ये चालला होता. तर किसनला म्हणलं ह्यातपर्यंत पुढं काढून द्या आम्हाला आणि मग एखाद्या मोटरसायकलला हात करून मग परत माघारी जा बाजारा गावामध्ये घेईल आणि मग जाईल बिराडावर. तर आता बहान आहे मागणं, तिला पळत यायला लागेल मेंढरा गाठायला. तर इतकं वावर आणि पाणी आहे की इथं म्हणजे आपल्याला मेंढरू साईडला घ्यायला सगळं पाणीच घेता येतच नाही आणि चारता येतच नाही, एवढा इथं पाऊस झालेला आहे. तर आज निघालो आम्ही बोरी आहे ते भरतगाव भुलेश्वर घाटाच्या पायथ्याच्या परिसरामध्ये जाणारे वाडा. जर पाऊस नाही आला तर मग वर माळशिरसला जाणारे. बाण आहे पण मागणं आता पळत आली, मेंढरे येऊन गाठली बाणाने, बांगड्या भरत होती. भरल्या बांगड्या,
मारल्या तर काय
लय पळत आली ना.
अरे पळत.
<laughs>
बांगड्या लय दिवसापासून भरायच्या भरायच्या म्हणलं.
अगदी मस्त बाकी मेंढराला आता शेताफळाच्या शेतामध्ये शेतकऱ्यांनी चारा सांगितले. तर ह्याच्यामध्ये गावात आहे ते म्हणले जरा मेंढराने खाल्यावर निर्मळ होईल शेत. बानाय ए बानाय,
हो.
कसं काय चाराय गावलंय मेंढराला?
चांगल्या गावल्या.
बांगड्या धावता पावताच भरले ना?
बांगड्या भरल्या धावता पाहता आता काय मिड्या आल्या नाट निघून.
कालच मध्ये बाणाय मला बांगड्या भरायचे बोरी आहे तिथं, पर ते सकाळी बाणायच्या काय लक्षातच नसेल वाटतं.
लक्षात होतं पण म्हणलं पार गावात जायला लागेल ना, तर तिथं वाटेच्या खालतीच बिराडाच्या जवळ कासाराचं दुकान होतं.
हां.
आणि मग बाईने बघितलं तेव्हा मग बाई मिड्या वाटायला लागल्या ना.
कशा डझन भेटल्या?
शेवय 70 रुपये डझन.
असं ना.
हा जास्त सांगितलं होतं पण म्हणलं 70नी 12.
आता जरा चराय पण भेटले. आता मेंढर चरली की घ्यायची मोरं काढून.
उद्या मग विचार व्हायचं, उद्या दर्शन घ्यायला जायचं देवाचं मग.
होय बोले.
हा तुम्हाला मेंढरा का देव बिराडाव तुम्हाला ठेवायचं, दर्शनाला आम्ही जाणार आहे मी अर्चना.
<laughs> हां वाघ्या पण सोबतच आहे. इथं जवळच म्हणजे एका मंगळगड टेकडीवरती शंभू महादेवाचं भुलेश्वराचं मंदिर आहे. आणि तिथं आपल्या श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक सोमवारी यात्रा भरते
भुलेश्वरचं दर्शन घ्यायला उद्या जायचंय आम्हाला.
<laughs> शंभू महादेवाचं.
दरवर्षी दरवर्षी कधी कधी वाडा तिथं बसतो, पण एवढं मनात येतं ना देवा जाऊन द्या देवापर्यंत, पण नक्कीच जाणार आहे.
ह्या वर्षी <laughs> बरं ठीक आहे.
आमचं म्हणजे सकाळच्या पारी पाट उठून काय स्वयंपाक करायचं मस्त असं लवकर उरकायचं, धुणं धाणं आंघोळ्या पांघोळ्या जाय देवाचं दर्शन. आपण जर आवर्जून गेलं काम आहे आपलं दररोजच आहे, कधीतरी एखाद्या दिवशी देवासाठी पण थोडासा वेळ घेऊन आपण दर्शन घेतलं पाहिजे ना. काम आपण दररोजच करतो, बाबा आता हे माझं काम राहील नको जायला असं म्हणलं ना तिथे देवाचं दर्शन घडतच नाही मग कधीच. हे विचार केलाय आता आम्ही,
आता उद्या म्हणजे नक्कीच गेला विचार ना.
नक्कीच केलाय, आधीच केला. सकाळी उठल्या उठल्याच पाठच म्हणलं या अर्चना उद्या आपण आहे ना भुलेश्वरचं दर्शन घ्यायला जाऊ उरकून. अर्चना म्हणजे जाऊ मग लवकर केलाय, दिवस उगवायच्या आत नाव घेतलं या सकाळी आज. खरं हो
मिठ्या चांगल्या चारल्या ना बानाय,
चांगल्या चालल्या आता जुवा गावल्या चांगल्या.
आता उभ्या राहते रे मिठ्या.
काय झालं लय दमबीत होत्या सकाळी त्या सडकणी कलावा घालायच्या, गाडी रस्ता गाडी मोटरसायकल तर वाट देत नव्हत्या मोटरसायकलीला, दुसऱ्या मोठ्या गाड्याला तर उभ्याच करायला लागायच्या कोणाक तरी साईडला घेऊन, पण आता फुगून चालल्या.
हा ना. तर आता निहार झालं मेंढर. तर म्हणते ते आज भुलेश्वर डोंगराच्या घाटाच्या पायथ्याला बसायचं.
चराय भेटल्यामुळं जरा नेहर चाललोय, नाही तर मग आज घाटाच्या वर जायचा विचार होता. तर banai बोलावते पुढं मिठ्या आपल्याला मोठ्या डोंगराच्या पायथ्याशी जायच्या, म्हणजे भुलेश्वर डोंगराच्या पायथ्याला. आता हे समोरचं गाव दिसतंय, हे भरत गाव. हे तर एक हाक्याची वाडी आहे डोंगराच्या कडेला. तर आता चांगले मेंढरं चरून निघाले ते. तर मामाची मेंढरं आहे तर मागं, ती येते रे आता मागून. वाघ आहे अगदी मेंढरातच, मेंढरासारखाच दिसतोय. मेंढरा अगदी बरोबर दरवर्षी या रस्त्याने निघाले ते पुढं.
कुठं टीव्हीला बघितलं का? <laughs>
रडतानी मुक्तानी कालच बघितलं.
होय.
इथून निघतानी तुम्ही रडतानी सगळं आम्ही टीव्हीला बघत होतो. तुम्ही नेमकी कशी गाठ पडली बाकी.
होय, बरे आहे ना?
बरं आहे, बरं. अहो म्हणलं रडतानी ते माणूस रडत होता, लय वर्ष तुम्ही ते 6 महिने राहिला. सगळं टीव्हीला बघितलं सगळं.
हा हा. होय, मग काय ह्याच गावातले का?
हे काय होते आमचे.
होय, बरीत ना सगळे? चला मग आता.
रोज टीव्हीला बघतो तुमचा कार्यक्रम.
मग काय दिसता तुम्ही बी दिसता टीव्हीला आता. बर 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 बर. हा नेऊ की. पाऊस उघडून आधी गरम होत होता, उघडून गेला ना, आता परत येतोय काय मग? त्याच पद्धतीत उकाडतोय परत डबल. एक हप्ता त्याने घालवला सकाळी दुपारी. आता लय उकडायला लागला, कोकणातल्यासारखं उकडायला लागला.
काय म्हणते ती मावशी?
त्यामुळे तुम्हाला टीव्हीला दररोज बघतोय आम्ही, तुम्ही तर गप्प आमच्या मोरं दिसताय.
असं ना, मला म्हणता इकडं कोणाला तुम्ही?
होय,
म्हणलं चालू आहे असं, म्हणलं चालू आता काय मधून मधून
मग काय.
वर वय असेल की. आता आम्ही इथं भुलेश्वर डोंगराच्या पायथ्याशी आलोया. तर
मला गोवा ना बुडवल्या तर चाला यायला.
आता म्हणजे आम्ही लय चिखलात नन पाण्यात नन
पावसाने रोज पाण्यात पाणी, पाण्यात पाय, पाण्यात पाय, चिखल्या खाल्या.
इथं घाटाच्या पायथ्याला आलोया. बिराड आली काय?
खाया काय गावली तर बघती तरी बिराडा खाया
हा <laughs> भूक लागली काय? वा
लागली. बिया बिया आणली का काय बिराडावाल्यांनी?
बिराडाचा ना आता आमचा पण सामना झाला इथं. भेटली बेळ वा नाही आलं वाडा अर्चना.
भेटली ना. आला आला.
बेळ कुठे घेतली?
बिया अर्चनाने आणली.
होय नाही तेच म्हणलं अर्चना कुठे घेतली?
त्या मागल्या गावात बोरीत घेतली असं, बोरी गावात घेतली असं. मला वाटलंच होतं, मी यांना म्हणलंच, म्हणलं आता काहीतरी खाऊ भेटन मला वाड्यावर.
<laughs>
तुम्ही दगडा तर होता खाऊ. दगडा मीडिया गावाला जाऊन नव्हती ते एवढ्या वर्षी.
साईड द्या, साईड द्या त्याला, आडर वाढ जरा.
जा. हा, मीडिया म्हणलं दाबवा थांबा, बिराड मोर जाऊन द्या आपल्या. हा, खाया भेटत नाही पण आम्हाला घ्यायलाच नाही.
ए, खाया भेटत. कुठं तरी चांगल्या ठिकाणी घाटाच्या पायथ्याला. अर्चना आपली मेंढर आहे, आपलं बाणा आपली मेंढर कुठे आहे?
वर गेली माझी बी दैन झाली मावशी, मी बांगड्या भराय गेली का नाही दैन झाली, तवाच घ्यायची होती काहीतरी.
मामा, आज वाडा आपल्या घाटाच्या वर जायचा होता ना?
गाडाच्या वर जायचं पण काय बकरी बाय जरा हे होती ते पाण्यात नको झाले त्यांना.
<laughs> चालून चालून.
पुन्हा चरा बी गावलं ती बरं झालं नाही होय.
चराय गावलं मग पाण्यात हे झालं ना मेरे सारखे पाण्यात चालून चालून लंगते ते.
चराय गावल्यामुळे थांबलो आपण नाही का?
मग काय.
त्यामुळं नाही तर मग आज जायचं होतं घाट चढून. बाणायला मस्त बाकी बेळ भेटली आता बिराडावर, किसनने आणि अर्चनाने आणली.
मी विचारच करीत होती, बिराड जर गावलं तर बेळ नक्कीच भेटत.
मग मी बरंच गावात थांबलो तेव्हा तुला वाटत होतं काहीतरी आणील,
हा, मी काय म्हणतो माघारी पाणी आणाय गेलं म्हणजे काहीतरी खायला येईन.
ते पण गडबड.
तर ते मी पाणी घेतलं ना आलो.
हा ना, गडबडीत बिन पुन्हा लांब आलं पळत, मिठ्या बी लांब आल्या ना. बेळ खलू आपण, शेल द्या आपाला वेळ द्यायला येईन बाजूला होतो काय आताच शेल खराब होईल ना, तिखट आहे ना, पेपर पाहिजे होता पण.
हा. ही म्हणजे ओली बेळ, मटकी बेळ हिला म्हणायचं गावाकडची.
हा.
गावाकडे जास्त जास्त नाश्ता करायचा म्हणलं तर बेळीचाच असतो.
मग काय, बेळीन लाडू, <laughs> बेळ लाडू, लाडू पण लय भारी असतात.
तू वाट बघूनच होती माझं.
हा, भूक लागली होती मला महत्वाची. तर सकाळी फक्त जेवलो होतो.
बाणा तुला बेळ पण जास्त आवडते नाही?
हा हा, आवडते खरंच बेळ आवडतेच.
<laughs>
डोंगरा पाणी वाहते.
वा हो.
बस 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 बस.
घ्या घ्या.
काय डागाड काय दिसत ते आपा
हो नाही आता वाटलं आता येईल पाऊस.
येतोय का काय बाला बाला?
बरी ना बेळ बाणाय.
हा.
लय मस्त आहे.
मस्त वेळ आहे.
तर मस्त बाकी आता आमचा चालला बेळीचा नाश्ता
मटकी भेळ म्हणजे लय भारी असते.
हा.
भुलेश्वर घाटाच्या पायथ्याशी
हा, मंदिर काय दिसतंय
रानातच आहे.
राहणार तशी.
नाही, कुठली वस्तू रानात मस्त लागते ना.
खायला माणूस आवडीने खात बी.
हा. हम्म हम्म
हा, निर्मळ दिसत जागा बिगा, बरं वाटतं असल्या ठिकाणी.
हम्म.
मेंढरा पण चरती रे चांगली.
तुम्हाला.
आणि पाण्याची बाटली बी आहे.
हा, पाणी आणलंय आम्हाला ह्याच्यातनं बरंच
<laughs>
हम्म हम्म.
गावातनं.
मस्त वेळ आहे, हा. मस्त वेळ.
किसन कशी काय आणली कोण देणार?
हा.
त्यांनी एक खाली आणि एक बांधून आणली होती, द्या म्हणलं आता.
आता चाललोय ना मी मेंढरा घेऊन चारीत चारीत. बाणायचं चाललंय मागं, सरपण काटू गोळा करायचं. बाणाय कुठं आहे तू? भेटते का सरपण? बरं बरं, मी दबावतो पुढची, तू ये मागू ना. हां, आता दिवस पण मावळलाय.
वाईटच गावला अजून वाईट गोळा करायला लागेल.
लागेल ना? छत्रीन बाटली घेत आहे ना?
घ्या तुम्ही, घेता ना मला.
काढा ना थोडंफार.
काढतो. बांधायला नाही ना काय तुम्ही ना शेण ठेवतो.
बरं ठेवतो. वाघ राखण होता कर बा नाही.
हा, ते सरपंच गोळा करत होते, तो थांबला होता तिथे बसला होता.
असं ना?
अहो प्यालीनेच बांधून आणलं बाया, बांधायच नाही, बांधाय नसल्यामुळे मग काय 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 एकटीच राहिली लांब.
वाघ असल्यामुळं काय तुला बिया नसेल वाटलं.
नाही वाटलं बी. ते होता तिथं राखना फौजदार होता ते.
<laughs> बरं बोल पुढं चल.
बोलू.
हा काय मामाने गेली घेतली मोरं काढून. आता या रोडच्या पुढच्या साईडला बिराड उतरावली ते आपली.
उतारली.
हा आता आले तर इथं मेंढर बिराडापाशी. गेल्या वर्षी त्या वरच्या वावरामध्ये बसलो होतो. किसन कुठं चाललंय? फिल्टरचं पाणी आलाय होय. इथं पाणी प्यायचं जवळ नाहीत ना? हा बाण आहे गंगो पाण्या नाही घाले आहे. आता कुठं जाता पाण्याला?
आता ठिकाणा नाही सांगायचा सारखा, जिथं भेटन तिथं आणायचं, गावन तिथं पावन.
<laughs> होय होय, ये लवकर मग. काय किसन गेला ना पुढं?
या वाघ्याला बोलवा मागा.
वा घ्या नको जाऊ आता.
गाड्या मागा बोलवा, तुम्ही तुमची येव येव करता.
आता इथं कुठं तरी जाऊन पाणी आणायचं शोधून.
काय हो भाऊ, दम लागला की?
कुठं भेटलं पाणी?
लय लांब गेलतो,
लय लांब गेलता हो.
लय लांब ना?
दम लागला हो.
लांब होतं कोळप्याच्या घरी फार तिथं वर चालू करून दिला बिचाऱ्याने, पण लय लांब
असं ना? <laughs> यायला पर कुठं सापडला मग काय?
मान बसले अहो. हांडा घ्या, हांडा घ्या.
अंडा उतरावायचं म्हणलं जरा अवघड लागत होत असेल नाही का?
अवघड लागत नाही, पण जड झालं ना, जड झाल्या भांडी उरात बसते ती, जड आहेत ना लांब ना आणायचं.
हां मग काय आता हे माझ्या डोक्यावर लागे.
या इकडं आता लांब आणल्यामुळं दम बी लागला बाय, चढ बी यांगायला लागला तिथं.
हा ना.
किसन पियाचं पाणी आणाय गेलाय ना?
हाव हाव.
हे कसलंय हे तू आणलेलं?
कंच हे जेवणाचं आता.
हे जेवणाचं.
हा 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 मेंढ्या सडकला जात मेंढ्या. हा ना, मी चूल पेटत.
अर्चना गेली गुढी बांधायला. म्हणलं गुढी जातीला गाठा गाठात नाही गेल्या साली वर गेली ना वाटतं.
मग काय गुढी यारवाय बांधाय गेली होती.
हा
हा, बरीच लांब ना आणली तिकडून. या ना बाई, दूध काढून आणतात आता शिळी आणा एखाद्या धरून बघूयात पीठ.
आणतो ना. होय,
मग काय आता करायचं?
हे तीन दगडे आणले ते चुलीला.
पाव बिव झाला तर कसं काय होतंय पुन्हा आठ वावरात
हा ना, रात्री आधी झाली परवड.
दैना झाले, राती पाणी शिरलं पालात आणि आज बी आज चार येईन काढायला.
आता ही तीन दगडाची चूल, सरपण हे सगळं तयारच आहे. आणि आता इथून पुढं जेवणाला सुरुवात. नवीन जागा, नवीन परिसर, नवीन लोक.
पेशल पेशल म्हणलं चहा करा ना तुम्हाला पेशल.
हा
शेळीचं दूध कसल्या दुधाला ऐकायचं नाही, चपाळ असत.
शिळीचं ना
हा मग
एकदम निखळ काळी शिळी. ही शिळी म्हणजे बारक्यापणी हिला आम्ही मेंढराला पाजली. तरी आपण शिरड जर कधी निवडून चारायला नेलायची म्हणलं तर ती काय शेरडामध्ये येतच नाही.
बरंच वडून न्यायला लागत शेळ्यात.
हां, तर ते आता मेंढरातच गावली मला. शेरड जरा साईडला जाडपाला खाते ते अजून.
इथं नाही ना पाणी चालू.
कोण
मी लय लांब खाली गेलो, लय लांब बाबा, 2-2.5-3 किलोमीटर होतं.
कुठं भेटलं पाणी? असं ना, कशाने आला तो?
मग काय ते टेम्पोने आलो.
टेम्पो गावला होय.
तिकडे वाड्याला का पालत तरी नाव
मामी
आणलंय मावशीने जाऊन. आम्ही बी गेलतो तिकडं, मावशी बी गेलती आमच्या बरोबर.
कुठं
पाणी तिकून आम्ही बी लांब आणलं जाऊ.
आणि बाकी बाहेर कुठं?
पाणी फिल्टर आहे ना?
गोडी बांध
हा पाणी फिल्टर.
होय, पाणी फिल्टर आहे.
ए 50 लगावला तर प्यापुरता न्या, 2-4 लिटर प्यापुरता न्या.
किसांनी पण आता पाणी आणलं जरा, चांगलं पाणी आणलं जरा प्यायला.
ए मामा, मामीला म्हणा नसला गावला फिल्टर जात प्यायला न्या, प्यापुरता न्या. बर बर न्या न्या न्या.
वाऱ्यामुळं ना
वाऱ्याने पेट
<laughs> आज आगावच घ्यायला लागते.
खालवर घातल्याशिवाय पेटायची नाही आता,
हा खायलावर घातल्याशिवाय
पेटायची नाही ती बिचारी, तिला लागते खालवर वारं सुटलं की.
एक काडी गेली फुकट.
हा ना,
मग आता त्याचं आगाव घेतलं की
काड्याची तरी बचत होती ना आपल्या.
हा ना,
काय तळावून आणलं होतं वाईट.
त्याच्यात आलं तर देवायचं त्या किटलीत.
याचा आयडियानी चूल पेटून घ्यायला लागते.
हा
काय आताच बागलं, सकाळचं बागलं भात झालं.
लय ऊन नाही.
चांगलंच घ्यायला लागला हो. <laughs> बरं असं होय.
असं घेणार.
दोन काड्या गेल्या म्हणून बाणाने डायरेक्ट सगळं हो का?
खालवर घेतले ना काय तरी खालनं वाळे जाणार हवा.
नाही जाणार.
नाही आता, नाही आता पेटणार. आता हे तिसरी गाडी.
खालवर घातली आता.
हा.
घ्या घ्या घ्या, अजून घ्या अंगावर.
आता काय आलं?
ज्यान टाकू काय एखादं? होय नी?
हो.
ज्यान टाकतो म्हणजे आंगडे गुदमरून आतल्यात चुल.
याची चूल पण कधी मध्ये वारा वाव देण्याची पेटवायला लागते. कधी गोंबडी, कधी रग, कधी चादर, कधी ज्यानं आडवं लावायचं.
यंदाच गाडीची सोय नाही.
पेटली ना.
पेटली आता. अंगावर घेतलं म्हणून पेटली तुला.
हवा ना.
कुठं भेटली अर्चना कुठे?
गोडी होती तर मी गेली तिकडं झाडत बघायला.
हा.
तीन इथं, तीन एक गेलता तिकडं.
असं ना.
मग ते एकाला बांधलं आणि ती तीन गावानं मग गेली वर बघायला.
मग आता बांधली ना बॅग?
काढलं का वर?
हा.
चौकात
आता बांधली का?
बांधली.
डावळा असेल गेला असेल.
हो.
डावळा वाहताय गाठाने वर जातो तो.
गेल्या वर्षी गेला होता ना?
पार गाठाने पार म्हणजे वर एकच पिळान राहिलो होतो, इतक्या गेलता वर.
ते ना.
हा, वरल्या पिळणाला गेलं. तीन होती ना गेले झाली तिन्ही तिन्ही गेली एका मग एक.
हा. <laughs>
आणि मला वाटतं दोनच्या पायाला टच कर आणि एका पायाला टच करत नव्हता.
वीर होतात ना शेंगरोबा घाट ज्या दिवशी आपण चढतो त्या दिवशी जशी तयारी असते तसं ह्यो घाट चढता येत नसते ना.
हा. नाही नाही, या घाटाला निवांत.
ह्यो घाट आज पण चढायचा होता संध्याकाळचा.
आता पण तो घाट सोपा आहे, जवळ आहे ना बाया थोडा आहे.
हा.
तो घाट म्हणजे लय मोठा.
तर त्याला मेंढरा चराय पण भेटलं, बिराडाला टाइम झाला यायला.
हा मेरा ना आज भाषा वरच होती, चरा भेटल्यामुळं खाली बसलो.
आणि
पाऊस यायला लागला वर का पालव्यात.
टिपकाय लागलं काही तर बाणाची अगदी चूल पण इकडं दणकून पेटली आता
अहो
दोन्हीच्या
आणि चालले आता चहा ठेवून घ्यायचं.
पाहिलं घालू पाणी प्यायचं.
रात्री या ठिकाणी भरपूर पाऊस पडला असेल होय बाणाई.
मग काय,
आज तर चूल पेटते आपल्या. हा.
आपल्याच बिराडात ना पाणी निघलं म्हणल्यावर ना.
आता काय नको आता नाही.
रात्री ना माजोळे खाल्लं
मातोळी खालनं माग अंगा खालनं
सगळं.
बाय पालवून करू का?
रात्री आम्ही म्हणजे वाल्यावर झोपलो. काय आता इलाज नाही.
देऊन द्या आपलं, येऊ नाही तर नाही येऊ, पण पाल देऊन ठेवायचं.
हो. मग काय,
हा ना,
रात्री पाल दिलेला होता मग शिरलो ना आत पटकन.
अहो मग मागलं तर काढायला लागेल या तुम्ही
नाही तर मग लय परवडा झालीस.
माग नाही सर
येऊ धरा लागल.
लाग ना हो.
काय
पाणी शिरणार.
काय माग.
चहा पावडर टाकली होय.
टाकली आधी
काढलेलं काय वाईट आहे.
थोडासा आता त्रास पडलेला बरा, पण ते झोपत डोळं चोळीत तरच नाही बरा.
हा
हिरभर दिवसभर दामल्या दुपल्याला आणि मग रातच उठायचं आणि ते चार काढीत सुटायचं, पाल देत सुटायचं ठोकीत.
हा
आणि मग इकडे डोळं व्हायला चोळायचं, असं असं व्हायलाच करायचं.
हा ना. किती नंतर रात्री
ते खाली पाणी गेलं तरी तपास नाही त्यांच्या.
<laughs>
हा वर ना मग.
काम बरोबर राजा.
हो.
आकाची आनंद बिनंद टाका.
जियानन बिनन भिजून गेलं तरी माहीत कळलं नाही त्यांना जियान भिजलं म्हणून, तरी पण उठलं नाही. शेवट नाहीच उठलं, नाहीच उठलं, त्याच्यावर झोपलं.
हा
नाही होय. कागदा झोपतो.
हा कागद हातारला ना नंतर.
ते पण झोपतच उठलो, झोपतच त्याच्यावर पडलो.
हो, आता काम झोपच तो असतात.
हा ना.
हा झोपलं तरी काम, डोळ्यावर धुंदी आली तरी ती काम करूनच झोपायला लागतं. या धुंदी आल्यावर खाली झोपून नाही ना जमत.
होय किसन? हा किसन तर आता डोळा जागतोय काय?
धुंदी आली तरी ते काम पुरं पाडायचं तवाच झोपायला जमतंय ना.
दोन ते आले तरी ते काम करावं लागतंय आणि नाही आले तरी करावं लागतंय. बरं रात्री मला कंचच काय काम कराय जाग्यावर शिलिप.
आता तुमचं होतंय म्हणल्यावर तुम्हाला कसं करू वाटत? तुमचं नसतं झालं म्हणजे मग वाटलं असतं, पण तुमचं आता माग होतंय ना.
तर अर्चनाचा पण चहा पाणी चाललाय मस्त बाकी. अर्चना लागतो कोरा चहा.
कोऱ्याची आवली त्यामुळे तब्येत आहे तशी.
हा नाही, कोऱ्या चहाला आरोग्य चांगलं आहे.
हा
तब्येत येते का दूध प्यायल्यावर?
नाही नाही, कोरा चहा प्यायला म्हणजे आरोग्य चांगलं राहतं असं माणसं म्हणतात.
त्यामुळे तब्येत आहे ना, तब्येत पण आहे ना, पुन्हा ताकद आहे रे.
हा
कोऱ्याच्याला ताकद आहे.
दाबतच राहणार.
कोऱ्याच्याला ताकद आहे त्यामुळे चालले तिथं कोऱ्याच्या.
ताकद नाही, आरोग्य चांगलं राहतं.
आरोग्य राहते चांगलं का बुकणी बारीतली असते ना.
पोट दुखले तुम्ही का कोरा मागता?
मग तेच ना, पोट दुखल्या कोरा चहा पितो मी तेव्हा माझं पोट दुखायचं राहतं.
आज मग कशी काय बिराड?
काय बाबा चिखलातनं पाण्यातनं आणली तशीच, काय वाटाणे आका पाणी पाणी चिखल चिखलच लय पाणी गाठा व गाड्या इथल्या जात फटफट या कुठं टॅक्श्या तिच्या सारख्या पिचकारी अंगा उडावते सारखं ती हो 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 केलं तरी ती पिचकारी अंगावर उडावते.
लय पाणी रे. का जरा
काय रातच्या द्यायची कोमत ते उच नको, उचाला हवा लई फार फाडफाडा करते.
काय
राती गज ठोका ना का काय व्हायना तर तिथं ते खोट्या खोट्याचे
ते दगडे आणू का?
धरा.
त्याच्या अख्ख्या वाकड्या तिकडे जायचं आहे.
मस्त चहा झाला. हा.
एक नंबर.